हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आपण शब्दसंग्रहाचा भाग सुरू केला होता. याच्या अगोदर आपण इथिक्सचे पण शब्दसंग्रह पाहिले होते आणि आता मराठी साहित्याचे पाहतोय. पुन्हा आणखी इथिक्सचे पण पाहू, जॉग्राफी वगैरे पाहायचा प्रयत्न करूया. मुद्दा काय माहिती आहे का, हे शब्दसंग्रह तुम्हाला मी देईन, शोधून शोधून काढेन, परंतु मी त्याचा वापर नाही केला तर तुमची भाषा सुधरेल का? पहा, मी स्वतः अनुभवानं सांगतोय की कारण मी साहित्य शिकवतो, निबंध, इथिक्स या सगळ्या गोष्टी शिकवतो है ना. आता त्याच्यामध्ये असं सापडतं की लिहितात भरपूर मुलं, चांगल्या प्रकारे लिहितात असं नाही आहे, परंतु मार्क कधी द्यावं वाटेल पहा ते प्रेझेंटेशन, ठीक आहे, त्याच्यात असणारी जी भाषाशैली आहे, परिणामकारकता दिसली पाहिजे आहे ना. कारण तुम्हाला लिमिटेड शब्दामध्ये उत्तर लिहायचे, एकशे पन्नास शब्दामध्ये, दोनशे पन्नास शब्दामध्ये लिमिटेड लिहायचे, म्हणजे काय तिथे शब्दाला महत्त्व आहे आणि शब्द तुम्ही वापर केले पाहिजेत, म्हणून हा शब्दसंग्रहाचा भाग सुरू केलेला आहे. ओके, बाकी गोष्टीसाठी जर तुम्ही म्हटलात तर सुधार अक्षर कसं सुधारलं पाहिजे किंवा उत्तर कसं लिहावं किंवा मराठी माध्यमात बऱ्याच गोष्टी असेल तर हे चॅनल तुम्ही राहू द्या तुमच्याकडे है ना, कारण तुम्हाला हे उपयोगाला येईल. याच्यात बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला समोर दिसत नसेल तर सेपरेट प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या सेपरेट प्लेलिस्ट आहेत. निबंधाची असेल, इथिक्सची असेल, उत्तर लेखनाची असेल है ना, पी वाय क्यू असेल, सगळं मराठीमधूनच आहे. इथं वारंवार पाहत राहा म्हणजे तुम्हाला ते बार बार ते शब्द येतील त्याच्यामध्ये, ठीक आहे, किंवा लिह लिखाणामध्ये तो भाग होईल. ओके, तर जास्त न बोलता आपण पुढे जाऊया. मग आता मागील जे भागामध्ये जे शब्द पाहिले किंवा इतर जे इथिक्स वगैरे पाहिले त्याची पी डी एफ तुम्हाला अनोखी लाईफचं जे चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल, तिथं मिळतं. किंवा तुम्हाला नाही वाटलं तर आपलं ॲप पण आहे, तिथं पण जाऊन तुम्ही पहा, तिथं पण तुम्हाला मिळतं. अनोखी लाईफचा ॲप आहे, वेबसाईट पण आहे, तिथं बी जाऊन तुम्ही पाहू शकता. सगळ्यात चांगलं टेलिग्राम. ओके, म्हणजे तुम्हाला जर काही घ्यायचंच नसेल तर ॲपकडे कशाला जायचं, टेलिग्राम वापरा, तिथं मी असतोच. ओके, तर शब्द पाहूया डायरेक्ट है ना. आता पहिला शब्द पहा, अंतरंग. हा शब्द काय तुम्ही पाहिला नाही का? पाहिला, वापर है ना, याला काय मनाचा गाभा वगैरे म्हणतात. आता इथं एक अशी गोष्ट म्हणू नका सर इंग्रजी शब्द समोर द्या, त्याचा काही फायदा नाही आहे, कारण परत तुम्ही इंग्रजीमध्येच विचार करणार. जेव्हा तुम्ही मराठीमध्ये उत्तर लिहिता ना तेव्हा मराठीतच तशी विचारशीलता आली पाहिजे तशी, त्याच्यामुळे ते इथं इंग्रजी वगैरे म्हणू नका आता सध्या आहे ना, इथं मराठीत चालू आहे सगळं. त्याच्यानंतर दुसरा शब्द आहे पहा, त्याचं नाव आहे आख्यायिका. हे शब्द ऐकला तुम्ही है ना, आख्यायिका. आता हे ऐक्यू म्हणू शकता किंवा एक संक्षिप्त अर्थपूर्ण कथा असा बी शब्द यासाठी याचा अर्थ होऊ शकतो, असं तुम्ही याच्यात म्हणता येतं आख्यायिका. याच्यानंतर पुढचा शब्द आहे पहा इंगित. इंगित ग्रामीण भागामध्ये वापरला जातो, तुला इंगी इंगित एक एक सूचक किंवा सूचक कणा असतो किंवा इशारा असतो, त्याला तुम्ही म्हणू शकता है ना. तर इंगित इंगित. त्याच्यानंतर इप्सित. इप्सित इप्सित ऐकलात कुठं? इप्सित इच्छित किंवा अपेक्षित हा त्याचा अर्थ असतो. त्याच्यानंतर ऋतुजा, ऋतुजा नाही रुजुता आहे है ना. ते म्हणतात सर काय चाललंय, <laughs> तसं काही नाही चाललं बरं का, ही रुज रुजुता आहे, रुजुता साधेपणा किंवा प्रामाणिकता, ठीक आहे, रुजुता हा शब्द. त्याच्यानंतर ओघवता. ओघवता म्हणजे जो ओघ असतो ना, ओघ प्रभावीपणा है ना, त्याला तो तुम्ही म्हणू शकता. एक नैसर्गिक सलगता असते, कंटिन्युएशन, सॉरी इंग्रजी शब्दाबद्दल इंग्रजी नाही वापरायचं आपल्याला आहे ना, नैसर्गिक सलगता. त्याच्यानंतर किंचित्व, किंचित किंचितपणा तुम्ही ऐकला असाल, किंचित्व है ना, तर तो सूक्ष्मता म्हणू शकता किंवा कमी ह्याच्यामध्ये असणारं जे सौंदर्य आहे त्याला किंचित्व असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे छटा दर्शन, छटा आहे ना, विविध भाव छटा, छटा छटा म्हणजे त्याचा तुम्ही एक काय म्हणतात दृष्टिकोन म्हणू शकता किंवा विविध भाग असा छटा दर्शन. त्याच्यानंतर शब्द आहे झंकार है ना, झंकार ऐकला असाल शब्द किंवा भावनेतील जो नाद आहे, गायकी वगैरे जे असतात तिथं वापरतात पहा झंकार. आता हे शब्द सगळीकडे वापरता येतात बरं का, जर म्हणजे तुम्हाला त्या त्या ह्याच्यामध्ये सुचले पाहिजे की इथं वापरता येतात म्हणून, म्हणून तर म्हणतो वापर महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर तादात्म्य है ना, तादात्म्य साधने हे पेपर टू वगैरेसाठी विषयाशी एकरूप होणे, कवी कथाकार वगैरे होतात तादात्म्य, कधी कधी ते आध्यात्मिकवाले बी होतात, तादात्म्य साधने. त्याच्यानंतर थरार, थरार थरार थरारा है ना, भावनिक तीव्रता, भावनिक तीव्रता थरार. त्याच्यानंतर दृढता हा शब्द वापर असाल असाल बहुतेक हा है ना, ठाम विचार किंवा मांडणी, तरी पण ज्यांनी नाही वापरत त्यांनी वापरा. त्याच्यानंतर पुढचा आहे धारणा. धारणा म्हणजे है ना, ते एक प्रकारचा विचार किंवा एक संकल्पना असते है ना, त्याच्याबद्दलची धारणा आपण बऱ्याच वेळा म्हणतो. त्याच्यानंतर पार्श्वभूमी हा शब्द तुम्हाला माहीतच आहे बरं का, पण तुम्ही वापरत नाही, ही वास्तविकता आहे. पार्श्वभूमी ऐतिहासिक किंवा सामाजिक संदर्भ, जो आपण ज्याला मागील गोष्ट असतो, बॅकग्राऊंड परत आला बघा है ना, मी बोलताना सुद्धा मला इंग्रजी येतो हे शब्द <laughs> म्हणजे असा आपल्याकडे तो एक प्रभाव पडला आहे है ना, इंग्रजी नाही वापरायचं म्हणजे तरी बी एखादा शब्द येतोच मध्ये है ना. फलक, फलक फलक म्हणजे विचारांची पातळी स्थळ, फलक देखू ओ नाही ते नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर यथार्थता, यथार्थ म्हणजे जे आहे ते, वास्तवदर्शकपणा जो म्हणतो यथार्थता है ना, जे आहे ते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढचं आहे रचनाशैली. रचनाशैली मांडणी म्हणू शकता, बांधणी म्हणू शकता है ना, एक गुंफण्याची शैली, शब्दाची सांगड वगैरे, रचनाशैली. तो आता प्रत्येक इथं असंच नाही कविता कथा दुसऱ्या दृष्टिकोनातून पण वापरता येतो है ना. म्हणजे ते बऱ्याच वेळा असं होतं की हे शब्द फक्त साहित्यासाठी आहे नाही पा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगतो हे इतर पण वापरता येतं. त्याच्यानंतर लयबद्धता काय आहे, लयबद्धता. लयबद्धतामध्ये काय म्हणता येतं तुम्हाला मग, तालबद्धपणा, काय ती कविता बऱ्याच तुम्ही बघता बा त्याच्यामध्ये की आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे है ना, तर तशा प्रकारचं ही लयबद्धता, तालबद्ध प्रभाव वगैरे. त्याच्यानंतर विवेचन हा प्रश्नामध्ये शेवटी असतो पहा, विवेचन करा वगैरे, तुम्ही फक्त उत्तरामध्ये वापरत नाही, वेगळी गोष्ट आहे. स्पष्टीकरण विश्लेषण त्याला विवेचन असं म्हटलं जातं. ओके. त्याच्यानंतर वृत्तीचित्रण है ना, वृत्तीचित्रण, वृत्तीचित्रण म्हणजे काय, मानसिक अवस्थेचे दर्शन.
आता इथं वृत्ती चित्त काय चित्त निरोधा हे कुठलं आहे, हे हे ते आपल्या तुम्हाला हे माहिती आहे का, पतंजलीचे काही सूत्र आहेत, सूत्रपाठ, त्याचे एकशे ब्याण्णव सूत्र आहे, त्याच्यामध्ये एक सूत्र आहे वृत्ती चित्र निरोधा, तुम्ही वापरू शकता बरं का इथिक्स निबंधमध्ये, हा ना. अथस्य योग अनुशासनम वृत्ती चित्र वृत्ती चित्त निरोधा, म्हणजे योगानं काय होते, वृत्तीमधल्या चित्ताचा निरोध होतो, अशा प्रकारचा आहे त्याच्यामध्ये. जाऊ दे तो भाग, है ना. त्याच्यानंतर दुसरा हर्ष उत्फुल्लता, थोडासा मोठा वाटतो ना, ठीक आहे. मानसिक किंवा तो आनंदाचा उत्कट भाव असतो तो, त्याला हर्ष उत्फुल्लता, हर्ष उल्हासता, तो भाग. त्याच्यानंतर श्रुती सौंदर्य, श्रुती म्हणजे श्रुती ऐकणे, म्हणजे ऐकण्यातला जो मधुरपणा आहे त्याला काय म्हणतात, श्रुती सौंदर्य म्हटलं जातं. ते शब्द छान आहेत बरं का, तुम्हाला बी ऐकताना बी वाटतं अरे किती छान शब्द. त्याच्यानंतर स्पंदनशीलता म्हणजे भावनाची जी हालचाल असते किंवा जो काय म्हणतात की मनामध्ये जो तरंग उठतात है ना, ते जिवंतपणाचा भाग, स्पंदनशीलता तो आहे. त्याच्यानंतर हळुवारपणा, हळुवारपणा म्हणजे कोमल भाग, भावनिक स्पर्श, हळुवार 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 केला का कोणा तुम्हाला स्पर्श <laughs> ठीक आहे. अभिनिवेश आहे ना, अभिनिवेश काय, खोल भावनिक ओढ असते, आतून येणारी ओढ, जी आत अंतर आत्मातल्या आतल्या आत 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 बस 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 है ना, एवढंच अभिनिवेश है ना, अभिनिवेश. त्याच्यानंतर इंद्रिय स्पर्शी, जी जाणीव होते ना, संवेदना जाणीव आणि वेदना संवेदना जाणीव, ते इंद्रिय स्पर्शी म्हटलं जातं त्याला. त्याच्यानंतर गुंफनशैली, गुंफनशैली विचाराची रचना किंवा बांधणी, जसं वरी एक शब्द होता पाहता तसंच आहे याच्यामध्ये. चिंतनशीलता हा ना, हा वापरा, हा तुम्हाला माहिती आहे शब्द चिंतनशीलता वापरायला हवा, वापरत नाही, साधे साधे शब्द वापरता हो तुम्ही है ना. बा गरज आहे, बार बार सांगतो कारण आपल्याला लिमिटेड शब्दामध्ये उत्तर लिहायचं असतं. किती लिमिटेड शब्दामध्ये, एकशे पन्नास दोनशे शब्द, ही गरज आहे शब्दाची, म्हणून इथं करायचं आपल्याला, ठीक आहे. त्याच्यानंतर छायाचित्रण, छायाचित्रण दूरदर्शन छायाचित्रण ऐकला ते शब्द जुने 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 आहे ना, ते काय होतं, एक मालिका यायची बघा ती आठ वाजता का नऊ वाजता दूरदर्शनवर, छायाचित्रणच होतं ना ते, काय होतं काय की बघ काहीतरी होतं ते आहे ना, माझ्यामध्ये असेल हे छायाचित्रण, तर तो भाग आहे दृश्यात्मक चित्रण. त्याच्यानंतर झंझावात, झंझावात भावनिक किंवा सामाजिक जे आंदोलन असतं झंझावात है ना, म्हणजे काहीतरी चाललंय ते सांगता येत नाही, एक प्रकारचा झंझावात चाललाय, तर ते भावनिक सामाजिक आंदोलन म्हणू शकता. <coughs> सॉरी <coughs> सॉरी हां, टोकदारपणा, टोकदारपणा म्हणजे एक नेमका भाव किंवा नेमकेपणा हा शब्द म्हणू शकता. ओके, याच्यानंतर पुढचा शब्द आहे तारतम्यता. तारतम्यता म्हणजे काय, हे बऱ्याच वेळा मी वापरतो याच्यामध्ये की तारतम्य बाळगलं पाहिजे, तारतम्य असलं पाहिजे, म्हणजे एक प्रमाणबद्ध है ना, योग्य योग्य भाग, त्याला प्रमाणबद्ध म्हणू शकता तुम्ही, तारतम्यता. त्याच्यानंतर दुसरा आहे थरथर है ना, थरथर म्हणजे काय, भावनाचा कंप, थरथरणे, भावनाचा कंप, हे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर पुढचा आहे दृश्यात्मकता, म्हणजे डोळ्यासमोर उभी राहणारी प्रतिमा किंवा जे दिसतं ते दृश्यात्मकता हा शब्द वापरा. त्याच्यानंतर हा दोन्ही अर्थ आहे, हा प्युअर तुम्ही म्हणू शकता की साहित्यिक दृष्टिकोनातून आहे, म्हणजे याला आता डेप जायचं नाही, तुम्ही याला वगळू बी शकता, परंतु ज्यांना वाटतं की म्हणजे एक जे दिसत नाही त्याच्या पलीकडून कुठून तर आवाज येते फार लांबून आहे ना, तर तो ध्वनी अर्थ है ना, तो ते तसं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचा आहे नवोन्मेष. नवोन्मेष कसा शब्द आहे, नवोन्मेष है ना, सृजनशील नवकल्पना, त्याला नवोन्मेष असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर निरसपणा किंवा निरसता, भावना शून्यता किंवा कंठळवाणा जी अवस्था असते त्याला निरसता असं वगैरे म्हटलं जातं. निरसता माहिती आहे, निरस निरस निरसपणा. त्याच्यानंतर पुढचा आहे फुलोरा. फुलोरा फुलोरा ती पंचायत नाही, वेबसिरीज, <laughs> पंचायतमधलं जी काय ना आहे ना, वेबसिरीज आहे ना ते, त्याच्यामध्ये आहे बा फुलोरा गाव, तेच आहे ना, तेच ते ते नाही, हे सौंदर्यपूर्ण उलगड आहे फुलोरा. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे पा बिंब प्रतिबिंब. बिंब प्रतिबिंब म्हणजे मूळ आहे, मूळ एक गोष्ट त्याचं प्रतिबिंब, तर त्याचं मूळ आणि त्याचं प्रतिबिंब त्याला काय म्हणतात, बिंब. हा समीक्षामध्ये वापरणारा शब्द आहे. त्याच्यानंतर मर्मज्ञता म्हणजे विषयाचा गाभा ओळखण्याची जी जाण आहे त्याला मर्मज्ञता असं बी म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचा यथार्थवाद. यथार्थवाद, यथार्थपणा हे जे शब्द आहेत तो ते वास्तविक प्रमाणाचे जे चित्रण असतं तसं म्हटलं जातं. त्याच्यानंतर लक्षणीयता हा सुद्धा एक प्युअर साहित्यिक शब्द आहे जो अप्रत्यक्ष अर्थाचा जो वापर होतो. लक्षण म्हणजे ज्याचा मूळ अर्थ आहे त्याच्यापेक्षा वेगळा असणारा लक्ष अर्थ, म्हणजे आपण बरेच शब्द असं वापरतो ना की जे एक शब्द आहे त्याचा अर्थ वेगळा आहे परंतु त्याचा वेगळा अर्थ आपण आता उदाहरणार्थ तुम्ही म्हटला की काय गाढव आहे असं जर म्हटलं, आता तो खरंच गाढव आहे का, नाही ना, तो त्याचा लक्षणार्थ तसा आहे त्याच्या प्रकार. त्याच्यानंतर विन्यास. विन्यास म्हणजे रचना किंवा बांधणी, रचना किंवा बांधणी त्याला विन्यास असं म्हटलं जातं. पुढचा आहे पहा विवेकशीलता. विवेकशीलता हा वापरता तुम्ही इथिक्स किंवा निबंधामध्ये, तर याला काय की एक प्रकारचं विचारपूर्वक निर्णय घेण्याची जी वृत्ती असते त्याला आपण काय म्हणतो, विवेक किंवा विवेकशीलता. त्याच्यानंतर विचारगर्भता, विचाराचा जो गहन अर्थ विचारगर्भता. त्याच्यानंतर पुढचा आहे शिल्पात्मकता, म्हणजे एक प्रकारची कलात्मक रचना, परिपूर्णता वगैरे म्हणू शकता त्याला, शिल्पात्मकता. थोडे थोडे शब्द माझ्या उच्चारामध्ये इकडे तिकडे जात असेल पहा, कारण थोडे जसं तुम्हाला सवय इंग्रजीची तशी मला बी थोडंफार असते सवय, तरी पण मी कमी करतो इंग्रजी शब्द, खूप कमी खूप कमी केले. ठीक. षडभाव. षडभाव म्हणजे काय, कलेतील सहा प्रकारचे जे भाव असतात त्याला तुम्ही म्हणू शकता की षडभाव. हा शब्द जरूर वापरा कारण छान शब्द आहे. त्याच्यानंतर हळवळ, सॉरी ही हळहळ असेल माझ्या मते आहे ना, हळहळ म्हणजे कोम कोमल भावनिक जी हालचाल असते त्याला तुम्ही हळहळ असं म्हणू शकता. बघा एक हळवळ आहे का, हळवळ आहे. त्याच्यानंतर क्षोभ. क्षोभ हा कमी जणांच्या लक्षात असलेला शब्द असेल है ना, अंतर्गत जी अस्वस्थता असते त्याला आपण तुम्ही क्षोभ म्हणू शकता. त्याच्यानंतर पुढचा आहे श्राव्य गुण. श्राव्य गुण म्हणून म्हणून तुम्ही ते ऐकण्यामध्ये एक प्रकारचा लय येतो पहा, त्याला ते ऐकण्याचा प्रभाव असतो खरं तर, त्याला श्राव्य गुण असं म्हटलं जातं. ठीक आहे, हे काही शब्द होते जे आपण आज पाहिलेले आहेत पन्नास शब्द. याच्या अगोदर बी जे पाहिलेले शब्द आहेत पहा ते तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता किंवा याची जी पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या अनोखी लाईफच्या टेलिग्राम चॅनलवर मिळते. तसंच इथिक्स वगैरे ते बी तुम्हाला पाहायला मिळतं. तर कळलं असेल तुम्हाला की हे जे शब्द आहे त्याचा तुम्हाला वापर करायचा. पुढील भागामध्ये आणखी शब्द पाहायचा प्रयत्न करूया. ओके, तर मग इथंच थांबायचं. थांबण्या अगोदर जर कुणाला मराठी साहित्य वगैरे निबंध वगैरे घ्यायचं असेल तर ते हे अनोखी लाईफचं चॅनल आहे, ते तुम्ही त्याचा वापर जरूर करू शकता. बाकीच्या गोष्टी तुम्हाला कळतील किंवा जर तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे सादर म्हणजे करायचं असेल तर ते सुद्धा टेलिग्राम चॅनलनुसार तुम्हाला पाहायला मिळतं. ठीक, काही कुठलीही अडचण असू द्या पहा मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना तुम्ही जरूर विचारा, मी तुम्हाला जेवढं माझ्यापासून शक्य आहे तेवढं पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न जरूर करेन. ओके, याच गोष्टीवर मग इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.